दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. देवी भगवती तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो व तुम्हाला सुखात आनंदात ठेवो, हीच आदिशक्तीला प्रार्थना. आजचा स्वामी संदेश, माता भगवतीचे निवास मणिद्वीप याचे वर्णन. देवी भागवत पुराणानुसार व्यास महर्षींनी जन्मेजय राजाला देवी भगवतीचे निवासाचे वर्णन सांगितले. ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकलेत तर माता भगवतीच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला सुख, सौख्य, समाधान लाभेल व तुमचे जीवन सुखमय होईल. माता भुवनेश्वरीचे जे निवासस्थान मणिद्वीप कसे आहे त्याविषयी सांगतो. त्रैलोक्यापेक्षा वेगळे असे स्थान आहे. त्याची निर्मिती स्वतः माता भगवतीने केली आहे. सर्व सांसारिक त्रासापासून मुक्त व सर्व ब्रह्मांडाला छत्रछाया देणारे असे क्षेत्र आहे. खूप लांब योजने दूर विस्तार असलेला अशा अमृतसागराने हे द्वीप वेढलेले आहे. त्याच्या किनारी रत्नमय वृक्ष आहेत. तटावर एक लोकयुक्त व गगनचुंब असा कोट आहे. विविध वृक्षांनी बहरलेल्या वाटिका तेथे आहेत. त्या लोहाच्या कोटापलीकडे काशाचा कोट आहे. त्याच्या पलीकडे तांब्याचा कोट आहे. त्यामध्ये आरशाचा तट आहे. त्याच्या पुढे 7 योजने दूर पितलेचा कोट आहे. त्यापुढे 7 योजने लांब पंचधातूचा कोट आहे. त्याच्या आत मंदार वृक्षाची वाटिका आहे. त्याच्या मागे 7 योजने लांब चांदीचा तट आहे. त्यात विशाल शिखर आहे. चांदीच्या तटामागे सोन्याचा तट आहे. तो 7 योजने लांब असून त्याला सुवर्णशाल असे नाव आहे. त्यापुढे पुष्पराग मण्यांनी बनलेला 7 योजने विस्ताराचा तेजस्वी असा कोट आहे. या मणिद्वीपाच्या पूर्वेला सुंदर उपवनाने उंच उंच शिखराने नटलेली देवराज इंद्राची अमरावती नगरी आहे. देवांगना, अप्सरा, सचिव, इंद्रादी देव तेथे राहतात. मणिद्वीपाच्या आग्नेय दिशेला अग्नीची वन्नी नगरी आहे. तेथे स्वाहा व स्वधा या पत्नीसह अग्नीची वस्ती आहे. दक्षिण दिशेला यमपुरी आहे. तेथे आपल्या सहकार्यासमवेत यमराज राहतात. नैऋत्येला दैत्याची नगरी आहे. तेथे दैत्य परिवार व नैऋती वस्ती करतात. पश्चिमेला वारुणीसह पाशधारी वारुणाचे निवासस्थान आहे.
वायव्येला नेत्रधारी मृगवाहनी वायुदेवता राहतात. शक्ती मरुद्गणही राहतात. उत्तरेला यक्षगण, वृद्धी, सिद्धी, निधीसह कुबेर राहतात. ईशान्येला रुद्रलोक आहे. या ठिकाणी रुद्राधिपती भगवान शिवजीची वस्ती आहे. त्यांनी तरकश धारण केले असून डाव्या हातात धनुष्यबाण आहे. तेथे अनेक शक्तिमान रुद्रगण आहेत. रुद्राणी भद्रकाली, मातृका व वीरभद्रही आहे. पुखराजनिर्मित परकोटाच्या पलीकडे कुंकुमतुल्य अरुण विग्रह संपन्न पद्मराग मण्यांनी बनलेला एक कोट आहे. तेथील भूमीही सुशोभित आहे. 10 योजने विस्तार असलेला गोपुर आणि द्वार यांनी सुशोभित असा कोट आहे. तेथे पद्मराग मण्यांचे स्तंभ व शेकडो मंडप आहेत. मध्यभागी अनेक शस्त्रास्त्रांनी युक्त रत्नभूषणांनी नटलेल्या 64 कलांचे निवासस्थान आहे. पद्मराग तटाच्या मागे गोमेद मण्यांचा 10 योजने विस्तीर्ण तट आहे. तेथे 32 सुविख्यात महादेवी शक्तीसह विभिन्न शस्त्रे गोमोत मण्यांनी सुसज्जित आहेत. विद्या, री, पुष्टी, प्रज्ञा, सिनीवाली, कुहू, रुद्रा, वीर्या, प्रभा, नंदा, पोषिणी, रुदिद्दा, कालरात्री, भद्रकाली, कर्पदिनी, विकृती, दंडिनी, मुंडिनी, सेंदुखडा, शिखंडिनी, नुशुंभ, शुंभ, मथिनी, महिषासुरमर्दिनी, इंद्राणी, रुद्राणी, शंखरात शरीरिणी, नारी नारायणी, त्रिशूलिनी, पालिनी, अंबिका आणि हलादिनी या 32 शक्ती तेथे निवास करतात. या क्रोधित झाल्या तर ब्रह्मांडाचा नाश करतात. गोमेद प्रकारामागे व्रजमणी कोट आहे. गोपुर आणि द्वाराने सजलेला 10 योजने लांब कोट आहे. त्यात माता भगवतीच्या परिचारिका व दासी राहतात. हिरांच्या कोटामागे वैडूर्य मण्यांचा परकोट आहे. याच्या आठ दिशांना ब्राह्मी देवी आपल्या गणासह निवास करतात. याच्या आत इंद्रनील मण्यांपासून बनलेला कोट आहे. हा 10 योजने उंच असून त्याच्या आत मोत्याचा कोट आहे. त्यापुढे महामरकत मण्यांचा कोट आहे. त्यापुढे प्रवाल प्राकार असून त्याही पुढे नवरत्नांनी बनलेला प्रकार आहे. त्यापुढे चिंतामणींनी बनलेला मंदिर आहे. याच्या मध्यभागी माता भगवतीचे निवासस्थान आहे. त्यात 4 मंडप आहेत. शृंगार मंडप, मुक्ती मंडप, तृतीय ज्ञान मंडप, चतुर्थ एकांत मंडप आहेत. ते विभिन्न वितानयुक्त धुपाने सुगंधित झाले आहेत. शेकडो सूर्याचे तेज तेथे प्रभावित झाले आहेत. त्यांच्या सर्व बाजूंना केशराच्या वाटिका आहेत. सर्व सुखे तेथे हात जोडून उभे आहेत. असे हे परमसुखदायी कल्याणदायी भुवनेश्वरीचे निवास आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.